ब्रह्मचारिणी मातेची कथा. नवदुर्गेचे दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी. ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी, म्हणजेच तपश्चर्या आचरण करणारी देवी. ही देवी अत्यंत शांत, तपस्वी आणि साधी वेशभूषा धारण केलेली असते. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असतो. कथेनुसार पूर्वजन्मात ब्रह्मचारिणी माता ही हिमालय राजाची कन्या होती. तिचे नाव पार्वती होते. पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. ही तपस्या इतकी तीव्र होती की तिने अन्न आणि पाणी पूर्णपणे सोडून दिले होते. अनेक हजारो वर्षे तिने केवळ फळे आणि फुले खाऊन दिवस काढले. त्यानंतर तिने केवळ बिल्वपत्र खाल्ले आणि नंतर तेही सोडून दिले. अन्नपाणी सोडून तपस्या केल्यामुळे तिच्या शरीरावर माती आणि धूळ साचली होती. तिच्या तपस्येची तीव्रता पाहून देवता, ऋषीमुनी आणि सर्व प्राणी आश्चर्यचकित झाले. तिची ही कठोर तपस्या पाहून आकाशातून एक तेजस्वी वाणी, आकाशवाणी प्रकट झाली, ज्यात सांगितले होते की तिच्या तपस्येने सर्व लोक प्रभावित झाले आहेत आणि भगवान शिव तिला पती म्हणून नक्कीच प्राप्त होतील. तपस्येमुळे तिचे शरीर अत्यंत कृश झाले होते, म्हणून तिला ब्रह्मचारिणी या नावाने ओळखले जाऊ लागले. ब्रह्मचारिणी माता धैर्य, संयम आणि कठोर तपस्येचे प्रतीक आहे. तिच्या पूजनाने साधकाला धैर्य, त्याग आणि वैराग्याची प्राप्ती होते. तिच्या कृपेने मनुष्य आपल्या इंद्रियांना वश करून मोक्षाकडे वाटचाल करतो.